नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये ओल्या घेवड्याची भाजी बघणार आहोत. तर चला आपण लगेच साहित्य बघून रेसिपीला सुरुवात करूया. तर भाजी बनवण्यासाठी इथं बघा छान असा आपण पावटा साफ करून घेतला आहे व्यवस्थित आणि इथं त्याच्यामध्ये आपण वांग, बटाटा आणि शेंगा घालणार आहोत. तर मी छान असं स्वच्छ कापून पाण्यामध्ये टाकून घेतल्या होत्या व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर आपलं गोडं वाटण घेतलं आहे, तर टोमॅटो घेतला आहे, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता आणि लसूण घेतला आहे ठेचून आणि तिखटामध्ये लाल तिखट, हळद आणि घरगुती गरम मसाला घेतला आहे. तर लगेच आपण इथं फोडणी करायला घेऊयात. कढईत गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये मी तेल घातलं आहे. हे तेल तळणीचं आहे, तेच मी फोडणीसाठी वापरणार आहे. तेल छान गरम झालं आहे, त्याच्यामध्ये ठेचलेलं लसूण घालायचं आहे. छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे 1-2 मिनटासाठी. बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे आणि 1-2 मिनटासाठी कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित असा. लगेचच आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालूयात. छान असं व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालूया बारीक कट केलेला टोमॅटो. आपल्याला हे सगळं जास्त शिजवायचं नाही, फक्त परतून घ्यायचं आहे 1-2 मिनिटासाठी. छान असं परतून झाल्यानंतर लगेच आपण त्याच्यामध्ये सुके मसाले घालूया. सुके मसाले घातले की त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला, मसाले परतू नयेत म्हणून. थोडंसं परतून घेतलं, त्याच्यानंतर घातलं आहे गोडं वाटण आपलं घरगुती. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपण जेवढ्या भाज्या घेतल्या होत्या त्या ह्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घालायच्या. मी शेंगा न शिजवताच घेतल्यात, सगळं मी एकत्र शिजवणार आहे. सगळ्या भाज्या एकत्र टाकल्यानंतर आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला इथं लोच ठेवायची आहे.
सगळं व्यवस्थित परतून घेऊया. छान असं सगळ्या भाज्या मिक्स करून घेतल्या आहेत आणि आता आपण याच्यामध्ये भाज्या आवश्यक तेवढं पाणी घालायचं आहे. मी पहिल्यांदा भाजी बुडेल इतपत पाणी घातलं आहे. छान परत एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि ह्याला आपण झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं सगळ्या भाज्या छान शिजेपर्यंत मीडियम गॅसवरती शिजवून घेणार आहोत. भाजीला एक उकळी आली की त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान असं मीठ मग भाजीला लागतं. चवीनुसार मीठ घातलं आहे. छान एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित आणि परत आपण ह्याला झाकण ठेवून पूर्ण भाजी 5 ते 6 मिनटं शिजवून घ्यायची आहे व्यवस्थित. झाकण ठेवून मी परत शिजायला ठेवणार आहे. सगळ्या भाज्या छान अशा शिजल्या आहेत. आता इथं मी गॅस बंद करते आणि छान अशी प्लेटमध्ये वाढून घेते. तर छान अशी बघू शकता तुम्ही ओल्या पावट्याची भाजी आपली रेडी झाली आहे. छान सुगंध सुटला आहे आणि दिसायलासुद्धा छान झाली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला आजचा हा आपल्या पावट्याच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.